पंचायत. सर, आमचा असा विषय, जो रस्ता झाला नाही का तो म्हणजे पाण्याने धुवून गेला ना, असं खडे खडे पडलेत.
चहा सांगा कुठला रस्ता?
अं, गोंदू शेत आहे, वांदू शेत.
गोंदुशी ते वांदुशी आहेत. मागाचा विषय काढला होता.
आणि मधला पण तो पीस राहिला काँक्रिटीकरण.
हो, कुठं आहेत गुगे साहेब? गोंदुशीचा रस्ता त्या सरपंच आहे आणि तिथला रस्ता धुवून गेलाय. तिथलं त्या श्रीकृष्ण मंदिराचं पण पीडब्ल्यू डी काम चालू करा.
ते पण काम नाही चालू केलं.
तुमचाच रस्ता ना गोंदोशी पासून मागाशी नाही का विचारला मी, तो धुवून गेला तो रस्ता, म्हणजे पुढचा रस्ता आणि तिथं सगळं कॉन्क्रीटचा रस्ता करायचा आहे तुम्हाला तो. हो,
शाळेच्या ऍक्टिव्ह फॅक्टरीतून घेणार आहेत आपण, कॉन्क्रीटचे पीस आहेत ना त्यासोबत.
नाही नाही, पहिला त्यांच्या गावापासून जो अमित येवले काम करणार आहे, भाऊसाहेब येवले, त्या त्याबद्दल त्या भगिनीचा प्रश्न आहे.
तो रस्ता साहेब पूर्ण देऊन गेला नाही का?
पूर्ण रस्ता तुम्ही चालू कधी करणार सांगा त्याला आता.
सर, आता पाऊस गेलेलाच आहे, ह्या महिन्याच्या ह्या दिवाळीनंतर चालू.
हा, दिवाळीनंतर रस्ता चालू होईल. नाही झालं मला एक काम कर, काढून घ्या ना त्याच्याकडून, दुसऱ्याला कोण
व्यवहार केला सर वरती तसा त्यांच्याकडून काम पण ते
जो कोणी पहिला ठेकेदार आहे, दोन हजार बावीसचं काम आहे. मग माझं ऐका रे, कॉमन सगळीकडं की जे आपल्या गावालगतचे रस्ते आहेत, तर आपली पण सगळ्यांची जबाबदारी आहे. कुठं टणटण्या वाढल्या, कुठं फांट्या आल्या, त्या एका फांटीसाठी आपण सरकारची वाट पाहत बसतो का ते येऊन तोडतील. तर मला वाटतं स्वतः आपण थोडीशी हे केलं पाहिजे. आता आमच्याकडे शिरपुंजाला भैरोबाची वाट आहे, त्या दिवशी आम्ही पावसाळा संपल्यानंतर पहिली वाट वरती जाती, तसं तुमच्या गावाच्या बाजूला निदान तेवढं तरी, नाही तर मला गाडीत कोयते बिते घेऊन फिरावं लागेल तोडायला. हा, करा तसं. बोला पुढं.